नमस्कार, मी गौरी, गौरी अवधूत या यूट्यूब चॅनलवरती तुमचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. नेहमीप्रमाणे आजही आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. आज आम्ही तुम्हाला श्रीदेवी रामवरदायिनी आईचे दर्शन घडवणार आहोत. हे मंदिर मजरे दादर म्हणजेच कळकवणे या गावात निसर्गाच्या सानिध्यात वसलेले आहे. श्रीरामांना वरदान देणारी श्रीदेवी रामवरदायिनी.
फायनली आपण पोचलो आहोत ते मजरे दादर कळकवणे या ठिकाणी आणि हाच तो परिसर आहे श्री देवी आई रामवरदायिनी मंदिराचा. दसपटी म्हणजे दहा गावं आणि दहा गावांची ही कुलस्वामिनी देवी आई श्री रामवरदायिनी माता. चला मग आपण बघूया रामवरदायिनी मातेचं मंदिर. जातानाच समोर तुम्हाला जे दिसतं आहे ते आहे बारा ज्योतिर्लिंग. तिथून पुढे गेल्यानंतरच तुम्हाला बघायला मिळतं ते श्री देवी आई रामवरदायिनीचं मंदिर. आजूबाजूला जे दोन स्तंभ दिसत आहेत ते आहेत दीपस्तंभ. त्याचप्रकारे या साईडला जो मंदिर दिसतं आहे ते आहे गणपतीचं मंदिर आणि अगदी डाव्या साईडला आहे ते साईबाबांचं मंदिर. आजूबाजूचा पूर्ण परिसर हा हिरवागार आहे. गर्द झाडीमध्ये बसलेलं हे रामवरदायिनीचं मंदिर अगदी सुंदर आहे. आज आहे ती आहे रामवरदायिनी देवी आईची जत्रा. काही लोक यात्रासुद्धा म्हणतात. ही यात्रा, ही जत्रा ही फक्त चैत्र पौर्णिमेला होते आणि चैत्र पौर्णिमेला हा उत्सव खूपच मोठा असतो. या सर्व गाव या ठिकाणी येऊन या आपल्या कुलस्वामी मातेसाठी खूप काही काही करतात. आणि हे मंदिर तुम्ही बघताय सजवलेलं, हे अगदी हे ह्याच दिवशी मिळते.
या आजूबाजूला तुम्ही पाहू शकता भाविकांची किती गर्दी आहे.
आणि ही देवी आई रामवरदायिनी माता अगदी म्हणजे पाच घोड्यांवरती स्वार होऊन निघालेली ही देवी आई रामवरदायिनी हीच आहे रामवरदायिनी देवीची आईची पालखी. हा क्षण अगदी चैत्र पौर्णिमेला बघण्यासारखा असतो. त्याचबरोबर या मंदिरामध्ये आजूबाजूला दोन देवी आहेत. या साईडला जी समोर दिसते आहे ती आहे देवी त्र्यंबकी देवी. देवी आई वाघजाई माता आणि देवी आई त्र्यंबकी मातेचे हे मंदिर. तसेच अगदी उजव्या साईडला आहे ते आहे महिषासुर मर्दिनी देवीचं मंदिर.
अशा या तिन्ही देवी या रामवरदायिनी देवीच्या मंदिरामध्ये अगदी स्थित आहेत आणि भरभरून आपल्या भक्तांना आशीर्वाद देत आहेत. तसेच या ठिकाणी संध्याकाळी जो होतो तो होतो पालखी भेटीचा कार्यक्रम आणि अतिशय सुंदर प्रकारे या ठिकाणी पालखी नृत्य केलं जातं आणि हा बघण्याचा आनंद हा काही वेगळाच असतो आणि हा आनंद तुम्हाला फक्त मिळतो तो म्हणजे फक्त कोकणात आणि कोकणात फक्त शिमग्यात.
असेच अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या गौरी अवधूत या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि अनेक व्हिडिओंच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका. Thank you.